rajasthanमध्ये घडलेली घटना म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षकाच्या नात्याला काळीमा फासणारी आहे. एका बाजूला एकविसाव्या शतकाला गवसणी घालणारी समाज यंत्रणा काही ठिकाणी मात्र अजूनही बुरसटलेल्या अवस्थेत दिसत आहे. rajasthanमध्ये घडलेली घटना याचंच प्रतीक आहे. विद्यार्थी घडवण्याऐवजी विद्यार्थ्याला ठार मारण्याच्या भूमिकेत असलेल्या rajasthan येथील मुख्याध्यापकाचा सर्व स्तरातून कडाडून विरोध होत आहे. शिक्षकाच्या पिण्याच्या भांड्याला हात लावला म्हणून या शिक्षकानं या dalit विद्यार्थ्याला अतिशय अमानुषपणे मारहाण केली आणि यातच उपचारादरम्यान या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. rajasthanमध्ये घडलेल्या या चिमुकलेच्या हत्येचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हल्लाबोल निषेध आंदोलन करण्यात आलं आहे.
जाति राज में हल्ला बोल, संविधान लेके हल्ला बोल, अरे संविधान लेके हल्ला बोल, बोल मेरी बहना हल्ला बोल, बोल मेरी बहना हल्ला बोल, बोल मेरे भाई हल्ला बोल, बोल dalit हल्ला बोल, अरे बोल dalit हल्ला बोल, बोल dalit हल्ला बोल, अरे बोल dalit. विद्यालयामध्ये जी घटना घडली ती खऱ्या अर्थाने माणुसकीला काळिंबा फासणारी अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला समान अधिकार देण्याचं काम भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून दिलं, तरीही मी सांगू इच्छितो की मांग असेल, चांभार असेल, मेहतर असेल, आदिवासी असेल, मुस्लिम असेल, या सर्व जातीय माणसांवर ज्यावेळेस अन्याय अत्याचार होता, बौद्ध व्यक्ती मोठा भाऊ म्हणून प्रत्येक वेळेस यांच्या अन्याय अत्याचारामध्ये सगळ्यात पुढे येऊन लढाई लढत असतो. त्या चिमुकल्याला वाटलंही नसेल का तो समोर असलेला जो माठ आहे पाण्याने भरलेला त्याच्यामुळे माझा मृत्यू होईल, हे असं त्या चिमुकल्याला नऊ वर्षाच्या बालकाला वाटलं देखील नाही. कारण तो तहान लागली म्हणून त्या माठामध्ये पाणी पिण्यासाठी गेला आणि तो माठ मुख्याध्यापकांचा होता आणि त्या शिक्षकांनी बघितल्यानंतर त्याला मार मार मारलं, त्याच्यावर अमानुष अत्याचार केले आणि वीस दिवसानंतर त्या बालकाचा मृत्यू होतो. अतिशय निंदनीय आणि माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना आहे. आम्ही या ठिकाणी वंचित.
या हल्लाबोल निषेध आंदोलनाचं नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे माननीय जिल्हाध्यक्ष शरद भाऊ खरात, युवा जिल्हाध्यक्ष प्रवीण भाऊ अल्हाट, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक गौतमजी पगारे, बाजीराव रणशूर, बाळासाहेब गायकवाड, किशोर पठारे, विलास लिहिनार, रावसाहेब साठे, कचरू ठोंबरे, नानासाहेब जगताप व कार्यकर्ते आदींनी केलं आहे.
अरे बोल मेरे भाई, बोल मेरी
महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.
अरे बोल dalit, संविधान लेके, संविधान लेके, बोल मेरे भाई ना, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, बोल dalit, बोल dalit. किड्याचं करायचं काय? अरे त्या मनुवादी किड्याचं करायचं काय? अरे बोल dalit, अरे बोल dalit, अरे जातीवाद पे, अरे जाति राज पे, संविधान लेके, अरे संविधान लेके, बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, बोल मेरे भाई, बोल dalit, अरे बोल dalit, बोल dalit, अरे बोल.